हॅलो,
बालाजी भाऊ,
कोण आहे?
मी पूनम बोलते. तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
नवीन वर्ष?
हा, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा भाऊ तुम्हाला.
अहो, नवीन वर्ष आपल्या मराठी माणसाचं गुढीपाडव्याला असतंय.
अहो, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा भाऊ.
अहो, पण तुमचं सगळं खरं आहे, पण आपलं नवीन वर्ष माहिती ना तुम्हाला गुढीपाडव्याला असतंय हो ताई.
अहो, सगळं बरोबर आहे की सगळे हॅपी न्यू इयर आता साजरे करायला लागली की हो. तुम्ही कुठल्या जगात राहता की?
सगळे खरं आहे, पण आपलं मराठी माणसाचं माहिती ना तुम्हाला कधी असते नवीन वर्ष? गुढीपाडव्याला ना?
ते काय माहित नाही बघा मला, पण आता मी साजरी करते म्हणून म्हणलं तुम्ही लय फेमस आहे, जरा फोन करून तुम्हाला जरा शुभेच्छा द्यावं म्हणलं.
अ, कोण बोलताय तुम्ही?
पूनम बोलते की हो, तुम्हाला सारखं सारखं सांगते की मी.
हो, पण पूनम काय ना आडनाव असेल ना तुम्हाला?
भोसले भोसले, पुनम भोसले की हो.
आणि नंबर कोण दिलाय तुम्हाला?
कोणी पण देऊ गो, तुमचा नंबर सगळीकडे आहेत की, तुम्ही एवढं फेमस आहे, युट्यूब चॅनल आहे, कॉमेडी व्हिडिओ काढताय की, म्हणून म्हणलं जरा फॅन आहे आम्ही, कॉल करावं तुम्हाला जरा शुभेच्छा देण्यासाठी.
धन्यवाद बरं का ताई, पण आपलं तुम्हाला माहिती ना मराठी माणसांचं कधी असते नवीन वर्ष? गुढीपाडव्याला.
ते सगळं बरोबर आहे की हो, पण आता साजरी करतात म्हणलं तुम्हाला जरा शुभेच्छा द्यावं की हो.
हे माहिती ना तुम्हाला नवीन वर्ष कोणी काढलेलं आहे? हे बाहेर देशातल्या लोकांनी, आणि उगा आपले लोक येड्यासारखे मनवतेत.
मग तुम्ही साजरी करत नाही काय हो?
नाही नाही नाही, आम्ही गुढीपाडव्याला साजरी करतो.
असं आहे काय?
हम्म.
पण तरी पण माझ्याकडून शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद हो. आणि हे नाव काय म्हणला तुमचं?
पुनम भोसले की हो, सारखं सारखं सांगायला लागते की तुम्हाला.
अहो, माया नाही लक्षात राहतो.
होय काय?
हम्म. आणि हे तुमचं काय युट्यूबला चॅनल आहे का?
हाय की हो.
काय नाव आहे युट्यूबच्या चॅनलचं?
पूनम भोसलेच की हो, सारखं तेच तेच विचारता की हो तुम्ही.
अहो, काय सगळीकडे इथं नाव बी पुनम भोसले, युट्यूब चॅनलचं बी नाव पुनम भोसले.
म्हणजे नाव आहे की तेच टाकताव की हो, नवीन टाकताव काय?
हम्म. तुमची काही म्हणावं भाषा लय भारी हो. कुठे तुम्ही?
मी होय हो,
हा,
कर्नाटकातली आहे की हो.
कर्नाटक.
होय की हो.
मराठी ती म्हणलं काय बाउंड्री राहतात काय?
होय होय, बाउंड्रीवर राहतो की हो.
हो, पण गावाचं काही नाव असेल ना?
तिथंच गाव आहे छोट की हो.
हो, पण त्या गावाला छोटं काय छोटं नाव आहे का गावाचं?
बोरगाव, बोरगाव हो.
हा, काय नाव?
बोरगाव बोरगाव हो.
बोरगाव होय. बर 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 बर.
तुमचे व्हिडिओ लय छान असतात की हो.
अहो धन्यवाद हो. बघताव का तुम्ही?
बघताव की हो, बघत कसं नसता हो, त्यासाठी आम्ही फोन केला की हो.
बघत जाओ, गरीब माणसाचे व्हिडिओ बघत जाओ.
तुम्ही गरीब आहे काय हो? तुमचं फेसबुकला चॅनल आहे, युट्यूबला चॅनल आहे, इंस्टाग्रामला कॉमेडी व्हिडिओ काढता की हो.
अं, काढतो तो आता काय चलत आहे आपलं गरीबाची गाडी डिग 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 डिग.
पैसे एवढं कमवताय की हो, तरी पण गरीब गरीब कसं म्हणताय की हो.
कोण पैसे कमीत आहे? मी ना पैसे कमीत.
अहो, युट्यूबचे व्हिडिओ येत आहे, व्हिडिओचे पैसे येत असतील की हो.
नाही हो नाही, पैसे द्यायना ना अंबानी.
असं आहे काय हो?
हम्म.
बरं, अंबानीचा थोडा चॅनल आहे हो युट्यूबचा.
हा मग कोणाचंही?
युट्यूब इथलं नाही की हो आपलं.
हा मग कुठालय?
तुम्हाला माहित नाही का हो?
अहो नाही हो, मी असेच बनवतोय व्हिडिओ.
असं आहे काय हो? मग तसंच बनवत जावा व्हिडिओ.
हा माझा मित्र तर म्हणला व्हिडिओ बनव म्हणला युट्यूबला, अंबानी पैसा देतोय.
असं आहे काय हो?
हा.
बर बर, दिल्यावर मला पण सांगा की मी पण अंबानीकडे पैसे मागते की हो.
आता तुम्ही तर म्हणलात बाहेर देशातलं, मग अंबानी हानी ना आपल्याला त्याच्या घरी गेल्यावर.
असं आहे काय हो?
हम्म.
मग काय म्हणतासा हो, काय करतासा?
अहो काय नाही, निवांत हो, शेतकरी माणूस आहे की हो.
असं आहे काय हो? मग आता निवांत कसं काय तुम्ही शेतकरी माणसं?
हा काय दिवस मग आता का करायला लावता का आम्हाला चोवीस घंटे काम?
शेतकरी कायम अं, कामच करत असतात की हो.
हा मग का कवर बी कामच करायला लावता का? जरा बसून देत जा ना दिवस. मग आता चहा प्यायला आलतो घरी, चहा प्यायला. आता थोड्या वेळानं ज्वारीला पाणी द्यायला जायचंय.
असं आहे काय हो? चांगलं आहे की मग हो.
हम्म, चांगलंय चांगलंय.
ते अंजली ठोंबरेचा नंबर भेटेल का हो मला?
नको हो, त्यांचा नंबर दिला ते लय बोलतात मला.
सांगा की हो नंबर तेवढा, मी तुमचं नाव नाही बघा सांगत.
हा हा घ्या नंबर घ्या.
सांगा की.
अठ्ठ्याण्णव साठ दोन बकरे एक पाट.
तुम्ही नीट सांगा की हो, मजाक लावली की तुम्ही हो.
माझ्याक नाही हो, माझ्याक मध्ये सांगा लागतंय, असं सांगितलं होते हनत्यांना मला.
असं आहे काय हो?
हम्म, त्या बोलत्यान मला तुम्हाला नंबर दिल्यावर.
ते देऊ देत नाहीत काय हो?
अहो त्यांचा स्वभाव लय रागीट आहे हो.
हा व्हिडिओ मध्ये दिसतो की हो तसा.
हा तसा रिअल मध्ये बी आहे हो.
हा काय?
हम्म.
तुम्ही ओळखता म्हणायचं की मग.
हा अशीच ओळख झाली हो इंस्टावरती. आता जसं तुम्हाला दिला नंबर तसा त्यांनी त्यांचा पण मला एक जणांनी दिलता नंबर.
हो काय हो? मला पण त्यांनीच दिला हो. मी मजाक मध्ये मागत होती हो नंबर तुम्हाला.
त्यांनी दिलाय काय नंबर तुम्हाला?
हा त्यांनीच दिला की हो.
थांबा त्यांना सांगतो नंबर कसा देता तो म्हणजे कोणाला बी.
अहो असं म्हणू नका हो, ती मला हाणल हो.
बरं हो, जाऊ द्या आता तुम्ही म्हणालात म्हणून नाही म्हणत.
हा असं की हो, एवढे मोठे फॅन आहे, एवढ्या शुभेच्छा देण्यासाठी फोन केला की हो.
हो धन्यवाद हो, धन्यवाद ताई. तुम्हाला पण नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new happy new year.
हे बरोबर नाही बघा बघा.
हा हॅपी न्यू इयर नाही म्हणणार मी, नवीन वर्षाच्या नवीन हा नवीन वर्षाच्या दोन हजार चोवीसच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. पण तुम्हाला आवडलं नव्हतं की हो, तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवसांनी महाराष्ट्राप्रमाणे करता की हो, तुम्ही कसं काय मला शुभेच्छा दिल्या?
अहो मग आता सारखं तुम्ही happy new year happy new year म्हणायला आता काय म्हणावं तुम्हाला तरी.
असं झालं काय हो?
अहो, तुम्हाला कशामुळे नाराज करावं?
हो ते पण बरोबर आहे की हो.
हम्म.
फॅन लोकांना नाराज करून आहे की नाही?
अहो हे का आता तुम्हाला बोलता बोलता मी चॅनल सर्च केलो, अहो अहो, लय व्हिडिओ की तुमचे युट्यूबला.
होय की हो, काय करावं क?
हा मस्त आहेत, मस्त आहे, तुम्ही मस्त चालू केलं हे.
Thank you. हा
हा, रेग्युलर काढत चला की हो, मिळेल तुम्हाला पण सक्सेस मिळेल.
मोठ्या लोकांचा आशीर्वाद भेटला की मिळेल की हो.
हा, तुमचाच आशीर्वाद राहू देवा आमच्या माग.
काय का हो आमच्या गरीबाचा आशीर्वाद.
हम्म, नाही काय ना गरीब, आम्हीच गरीब आहे तो. भाकर तुकडा.
तुम्हाला पैसे लय भेटत असतील की हो.
अहो भाकर तुकडा खाऊन हे काढालोय मी, दिवस काढालोय.
काय सांगता की हो, युट्यूबला एवढं फेमस आहे तुम्ही, फेसबुकला एवढं फेमस आहे आणि एवढा पैसा मिळतोय आणि नाही कसं म्हणताच हो?
नाही मिळत हो, अंबानीनं मला रुपया दिला नाही आतापर्यंत.
मग अंबानीला मागायचं की हो.
नाही ना, गेलतो एक दिवशी मागायला, मला हाकलून दिलं बाहेरूनच त्या बॉडीगार्डनं.
असं आहे काय हो?
हम्म, बेदम मारीत होते, वाचून आलोय मीच.
मग युट्यूबला व्हिडिओ कसं काय काढता मग, पैसे मिळत नाही तर मग?
तेव म्हणला, तू माझा मित्र मला म्हणला काढीत राहा म्हणला, ती अंबानी एक दिवशी तुला भेटायला येईन तेव्हा पैसे देऊन जाईन म्हणला.
असं झालं का हो? तुम्ही किती चेष्टा करता हो फॅन लोकांची.
नाही हो, चेष्टा कशामुळे करावं हो.
आता तुम्ही पण माझ्यासारखं बोलायला लागला की हो, नक्कल का करता हो माझी?
नक्कल नाही करीत हो, मला पण तसं जसं समोरचं बोलन तसं आम्ही बोलता हो. बीडकर म्हणते तो आम्हाला पण हो.
असं आहे काय हो? बीडकर मग लय चॅप्टर दिसते की.
चॅप्टर चॅप्टर आमच्या इथलं चड्डीतलं पोरगं बी लय चॅप्टर आहे की हो.
का हो?
नाही असंच आहे हो, असंच बोलते तो आमच्या इकडं, जसा समोरचा बोलन तसं आम्ही बोलतो हो.
का हो आम्हाला असं बोलत असा?
नाही हो, तुमची भाषा लय आवडली हो मला हो.
Thank you. हा मग तुम्ही अशी नक्कल नका ना हो करू.
हा, म्हणून तर मी तसं बोलतो की हो. नक्कल नाही करीत हो, पण तुमची भाषा खूप छान आहे हो, तुमचा आवाज पण खूप छान आहे हो.
Thank you. हा तुम्ही जरा अभिमानानं बोललं पाहिजे की हो.
हा.
मला एवढ्या कर्नाटकातनं फोन केला की मी तुम्हाला.
अहो धन्यवाद म्हणलं की हो मग.
मग काय म्हणता हो, शेतकरी मध्ये शेतकऱ्याचे पैसे, इकडे पैसे, शेतातले पैसे, लय मोठी माणसं की हो तुम्ही.
अहो शेत नाही हो, बीड जिल्ह्यामध्ये आमच्या शेताने काहीच उगत नाही हो, सगळे दगडच आहेत आमच्या इकडं.
असं काय म्हणता हो? बीड मला माहित आहे की.
हा, आमचे लोक तुमच्या इकडेच येताव की हो, ऊस तोडायला, गन्ना तोडणे को आते ना उधर.
हा आते ना, गन्ना तोड़ने को आते है, सब काम करने के लिए आते इधर.
हाँ. हाँ, गन्ना तोड़ने को चाहते. हाँ, काम करने के चाहते ना इधर इधर अ, नहीं ना, हमारे यहाँ व्यवसाय नहीं है, शेतकऱ्यों को मिलता नहीं कुछ.
तुम्ही महाराष्ट्र नाही की हो, मराठीमध्ये बोला की हो, जरा अभिमान वाटला मला.
हा, अभिमानच वाटायलाच पाहिजे मराठी भाषेचा.
मला हिंदी येत नाही हो, म्हणून म्हणते मी.
आम्हाला वाटलं तुम्हाला हिंदी येत असेल म्हणून मी बोलत होतो हिंदीमध्ये.
नाही हो, मला हिंदी येत नाही हो. काय चेष्टा करता गरीबाची.
नाही हो, गरीबाची चेष्टा करू नये, कुणीच करू नये.
बघा की हो, तुम्ही हिंदी बोलायला लागला, मी एवढी शिकलेली नाही की हो.
हम्म, शेंगा हाणतात तुम्ही, युट्यूब चॅनल चालवलात म्हणल्या तुम्ही, काय तुमचं बीएड डीएड सगळं झालं असेल.
नाही की हो, तुमचं शिक्षण तेवढं झालंय, माझं तेवढं पण नाही की हो.
अहो नाही, मी पहिली नापास आहे.
मी अंगणवाडीला पण नाही गेली की हो.
आबा बाबा बाबा, मी पहिली नापास, तुम्ही अंगणवाडी नापास, आणि असं युट्यूब मग आपले चॅनल का चालायची?
काय चालतील तर तेव्हा चालतील बघा. तुमचे प्रेरणा घेऊनच आम्ही काम करतोय बघा.
हा. हाय आपल्या अंगावर अंबानीचा आशीर्वाद. हा.
हा हाय हाय.
जसं होईल तसं होईल. हाय देव पण, देवाचा पण आशीर्वाद.
हा ते पण हाय की हो.
हम्म.
चालू द्या चालू द्या.
हा.
अभिनंदन.
हा, धन्यवाद धन्यवाद ताई. करीत राहा व्हिडिओ, टाकीत राहा तुम्ही पण. तुमचं पण भारी. मी आता चॅनल चेक केलं.
<laughs> ताई, ओळखलं का मला?
हा, ओळखलं मी, ओळखलं तुम्हाला. तुम्ही भोसले, भोसले आडनाव आहे तुमचं, भोसले.
ओळखलं म्हणायचं मला तुम्ही युट्यूबला सर्च केल्यामुळेच ओळखलं वाटतं.
हा, तरी नाव काय म्हणलं तर?
punam bhosle.
हा, मग तेच म्हणलं. ते काय भो- punam bhosle.
ओळखलं. तुम्ही नाव घेतलं आणि युट्यूबला सर्च केलं ना, मी तेव्हाच म्हटलं समजलंय ना prank Call आहे.
<laughs> नाही तर काय. बाकी काय म्हणताय?
अं, कसे?
तुमचं गाव कोणतं आहे? प्रॉपर गाव कोणतं आहे?
पंढरपूर जवळ सांगोला.
पंढरपूर जवळ सांगोला. हा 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 हा. आहे आहे, बरोबर आहे.
हम्म. युट्यूबला मी व्हिडिओ बनवते. हाय बोला एकदा ऑडियन्सला.
हो मित्रांनो, या ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नाव आहे punam bhosle.
हा धन्यवाद धन्यवाद. <laughs> आवाज मला हे जमलं ना थोडस टोन.
हा, टाकत राहा, भारी करताय. हा, ते भारी बोलताय की राव तुम्ही.
<laughs> Thank you.
<laughs>
चला व्हिडिओ चाललाय, बाय, नंतर बोलू.
हा. हा, चालतंय चालतंय चालतंय.
हो हो बाय.
हा, बाय.